धाराशिव जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकीचे अंतिम निकाल जाहीर होताच जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. खासदार ओमराजे निंबाळकर यांना या निवडणुकीत मोठा राजकीय धक्का बसला असून त्यांच्या नेतृत्वाखाली लढण्यात आलेल्या जिल्ह्यातील सर्वच नगरपालिका निवडणुकात त्यांच्या गटाला पराभव स्वीकारावा लागलाय. दुसरीकडे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने जिल्ह्यात आपले वर्चस्व प्रस्थापित करत बहुतेक ठिकाणी सत्ता मिळवली आहे. धाराशिव जिल्ह्यात नगरपरिषद अध्यक्ष व सदस्यपदासाठी झालेल्या निवडणुकात भाजप आणि शिंदे गटाने संघटनात्मक ताकद दाखवली. तुळजापूर, नळदुर्ग आणि मुरुम येथे भाजपने स्पष्ट बहुमत मिळवत सत्ता हस्तगत केली, तर उमरगा, कळंब आणि परंडा येथे शिवसेना शिंदे गटाने आपली सत्ता कायम राखली. विशेष म्हणजे भूम नगर परिषदेत बड्या राजकीय पक्षांना धक्का देत स्थानिक आघाड्यांनी बाजी मारलीय. तुळजापूर नगर परिषदेत भाजपाचे विनोद गंगणे अध्यक्षपदी निवडून आले असून येथे भाजपने 23 पैकी 18 जागांवर विजय मिळवला आहे. नळदुर्गमध्ये भाजपाचे बसवराज धरणे अध्यक्ष झाले असून येथेही भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. मुरुम नगर परिषदेत भाजपाचे बापूराव पाटील यांनी निर्विवाद वर्चस्व राखत अध्यक्षपद पटकावले आहे. शिवसेना शिंदे गटाने उमरगा, कळंब आणि परंडा या नगरपरिषदांमध्ये सत्ता मिळवत आपली ताकद सिद्ध केली आहे. उमरग्यात किरण गायकवाड अध्यक्ष झाले असून शिंदे गटाने येथे 12 जागांवर विजय मिळवला आहे. कळंब नगर परिषदेत तिरंगी लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या सौ सुनंदा शिवाजी कापसे यांनी 2254 मतांच्या फरकाने विजय मिळवत नगराध्यक्षपदावर आपले नाव कोरले. परंड्यातही शिंदे गटाचे जाकीर सौदागर अध्यक्ष झाले आहेत. भूम नगर परिषदेत मात्र चित्र वेगळे पाहायला मिळाले. येथे आलमप्रभू भूम शहर विकास आघाडी आणि जनशक्ती नगर विकास आघाडी या स्थानिक आघाड्यांनी एकत्रितपणे राजकीय पक्षांना मागे टाकत सत्ता मिळवली. यामुळे स्थानिक प्रश्नांवर आधारित राजकारणाचे महत्त्व अधोरेखित झाले आहे.